तर हे एवढं सगळं जेवण आमच्या घरी जे लोक भात लावणीला आलेले आहेत तर त्यांच्यासाठी, तर जवळजवळ वीस लोक आहेत, तर त्यांच्यासाठी सगळं जेवण बनवलेलं आहे. आता आम्ही शेतावर घेऊन चाललो आहे. नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर शेतावर आलेलो आहोत आम्ही आणि मागचाच तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, व्लॉग बघितला असेल की भात लावणीची सुरुवात करणार आहोत आम्ही आणि आजपासून केलेली सुद्धा आहे. तर त्याची तर पूजा झालेलीच आहे. तर आजपासून भात लावणी करायची आणि बऱ्याच बाया आलेल्या आहेत भात लावणी करण्यासाठी. तर चला बघायला. तर हे आमच्या घराशेजारीच एक शेत आहे. तर या या शेतामध्ये कालच लोक भात लावून गेलेले आहेत. तर इथं आणि तिकडे पण लावलेलं आहे. आणि तिकडे आमचं घर आहे, छोटंसं घर. आणि याच्यात पण भात पेरलेला आहे, पण भात व्यवस्थित उंगून नाही निघालं, तर कचराच जास्त उंगलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि चिखलाची पायवाट. हा छोटू कुठे फिरतोय त्यालाच माहीत. अरे बापरे बाबा, भातातून येऊ नकोस, लोक बघतील तर शिव्या मारतील रे आपल्याला. कुठे गेला होतास तू? अ अ छोटू, दोन दिवस झाले आमचं छोटू घरी येतच नाही. ऐ, माझे कपडे खराब करतोस. दोन दिवस झाले आमचं छोटू घरी येतच नाही, शेतावरच राहतोय. इकडं भात मस्त खणलेलं आहे आणि हे असे मुठ्ठे बांधले मस्त. त्याच्यानंतर हेच सगळे उचलून शेतात न्यायचे. तर सगळ्या बाया एकाच बाजूला बसलेल्या आहेत, सगळ्या सोबतच. आणि आमची ही मातोश्री. खूप सारे लोक आलेले आहेत, सगळ्या मस्त खणत आहेत. त्यांच्यासोबत मला हे काम करायचंय.
ना.
सरकवाल नाही
तू केलं तर
तर अ मी काय नाही खाणार असं सांगस मला मम्मीने मोठं व्हायला हवं.
हं. तर वह ना.
टोपला दिल ते ना एक जण चढ चढावून द्या पाहिजे ना, ते त्याने वाचे काय दोन एक दोन एक दिन तर काही नाही.
हं. हं. तर मी चढावून द्यावी.
नाही मोठा तू फार जोरात खणस, तू खणून लागेल. <laughs> सगळ्या बाया एका लाईनमध्ये बसून सगळं भात खणत होते आणि मस्त मूठसुद्धा बांधत होते. तर अशा प्रकारे मूठ बांधला जातो आणि तो मस्त घट्ट राहतो. शेतात नेईपर्यंत हे भाताचं रोपटं एकदम सुरक्षित असतं, व्यवस्थित असतं. आणि एवढं सगळ्यांना आम्ही सोबतच बोलवलेलं होतं, कारण की कसं ना सगळेजण भात लावायला घेतात तर त्यावेळेस मदतीला कोणीच राहत नाही, तर त्याच्यामुळे. तर हे बघा, बऱ्याच ठिकाणी भात लावलेला आहे आणि हे कालचं भात लावलेलं आहे आणि हे सुद्धा.
तर तिकडे सगळ्या शेतांमध्ये भात लावून झालेलं आहे. आणि हा बघा आमचा नांगर. <laughs> तर आधी आम्ही मस्त नांगराने शेत मग शेतामध्ये चिखल करायचो, पण काय झालं आता कोणी करत नाही, कारण की पप्पा पण स्कूलवरती जातात पोरांना शिकवायला, आणि आता भावाला तर येत नाही, जमत नाही, तर त्याच्यामुळे भाऊ ट्रॅक्टरच फिरवतो. तर इकडं सगळं लावून झालेलं आहे. माझाही अवतार खूप खराब झालेला आहे, एकदम चिखलाने माखून गेलेली आहे मी पण. आणि मी विचार केलेला की मी भात लावताना वगैरे मस्त व्हिडिओ शूट करेन, पण व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणीच नाही आहे. आणि ट्रायपॉड आणि मोबाईल तर काय नेऊ नाही शकत, कारण की सारखा सारखा पाऊस येतो आणि बांधावरती पण सगळीकडे चिखल आहे, पाऊस आहे, म्हणजे पाणी वगैरे असतं, तर त्याच्यामुळे मी मोबाईल नेत नाही. तर मोबाईल मी घरामध्येच ठेवलेला होता. तर आता पण थोडंसं भात लावायचं आहे आणि जवळजवळ पावणे पाच तर झालेलेच आहे, तर सहा वाजता सगळ्यांना सुट्टी पण करायची आहे. तर बऱ्याच बायका पण आलेल्या आहेत, तर त्यांच्यासोबत मी सुद्धा भात लावून लागते. तर चला नंतर भेटूया आता आपण.